कुठल्या क्वालिटीचे मँगो आहेत आणि कधीपासून येत आहेत आणि यांची विशेषता काय आहे?
आता सध्या साऊथ आफ्रिकेमधून टॉमी ॲटकिन म्हणून ही व्हरायटी चालू झाली आहे. दोन दिवसापूर्वी याचं आगमन झालं होतं. याचं शेप आणि गोल आहे आणि कलर ह्याचा लाल आहे आणि ॲव्हरेज ह्याचं चारशे ते पाचशे ग्राम पर पीसचं वजन आहे. साधारण चार किलोची याची पॅकिंग आहे आणि सध्या पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये याचा भाव चालू आहे. सध्या इंडियामध्ये मँगोचा सीझन नसल्यामुळे हे लग्न सराईमध्ये हा आंबा चालतो. याची टेस्ट साधारण इक्विव्हॅलंट टू बदामी आहे.
ते दरवर्षी आपल्याकडे हे
हा दरवर्षी येतं. साधारण पंधरा नोव्हेंबर पासून सीझन स्टार्ट होतो ते पंधरा जानेवारी पर्यंत दोन महिन्याचा हा सीझन असतो.
सध्या मार्केटमध्ये किती पेट्या?
अं, आता सध्या पहिलंच चलन आलं होतं, त्याच्यात पाचशे चाळीस बॉक्सेस होते. पाचशे चाळीस पैकी दोनशे बॉक्स दिल्लीला गेले, शंभर बॉक्स बँगलोरला गेले, पन्नास बॉक्स हैदराबादला गेले आणि बाकीचे इथे लोकलला संपले.
आता येणाऱ्या काळात म्हणजे याची आवक वाढण्याची शक्यता आहे?
नाही, ही आवक साधारण ही आठवड्यातून पाचशे सहाशे बॉक्सेसच येतील आणि ही स्टेबलच आवक आहे, कारण का हा जास्त आवक महाग आयटम असल्यामुळे आम्ही आठवड्यातून एकच शिपमेंट मागवतो.